हा वाडा पाहून जर तुम्हाला काही आठवत असेल तर मला नक्की सांगा, हा वाडा कोणाचा आहे. रात्रीचं खेळ आहे या सिरियलमधील अण्णांचा हा वाडा सुप्रसिद्ध असं झी मराठीवर आपली सिरियल यायची. सो आता आपण आहोत सावंतवाडीमध्ये. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण आलो आहोत सावंतवाडीमध्ये सावंतवाडी पॅलेसला व्हिजिट करण्यासाठी आणि हा आहे सावंतवाडी पॅलेसचा मेन एंट्रन्स. अगदी मोती तलावाच्या बाजूला आहे. सावंतवाडी पॅलेस हा रेल्वे स्थानकापासून साधारणतः आठ किलोमीटर तर बसस्थानकापासून अगदीच सहाशे मीटर अंतरावर, म्हणजे वॉकिंग डिस्टन्स पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर अशा प्रकारे हा सावंतवाडी पॅलेस पहिल्यांदाच आपण व्हिजिट करतोय. खूप छान असा ही निसर्गरम्य अशी जागा आहे. आजूबाजू परिसरही खूप छान आहे. समोरच मोती तलाव आहे आणि हा आपला पाहतो ते मेन एंट्रन्स. सावंतवाडी ही स्वातंत्र्यपूर्व काळातील सावंतवाडी संस्थानाची राजधानी. इथे भोसले घराण्याची सत्ता होती. एकोणीसशे सत्तेचाळीस साली हे भारतीय प्रजासत्ताक विलीन झाले. आधी सावंतवाडी संस्थान आजच्या उत्तर गोवामधील पेडणे, डिचोली, सत्तारीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ ते वेंगुर्लापर्यंत पसरले होते. पेडणे, डिचोली, सत्तारी नंतर पोर्तुगीजांनी आपल्या साम्राज्य जोडले आणि नंतर गोवामध्ये विलीन झाले. हा राजवाडा सतराशे पंच्याण्णव ते अठराशे तीन या काळात बांधण्यात आला. हा राजवाडा सध्या तीन विभागात विभागला गेला आहे. सध्याच्या राजघराण्यातील लोकांचे राहण्याचे ठिकाण, राजदरबार आणि म्युझियम असं तीन वेगवेगळे विभाग आहेत. आणि ह्या राजवाड्यासमोरचे ही सुंदर अशी बाग, खूप शांत असा परिसर आहे. आणि ह्याचं प्रवेश तिकीट आहे म्युझियमचं तीस रुपये.
इथले शेवटचे राज्याभिषेक झालेले राजे म्हणजे शिवरामराजे भोसले. आता फोटो आहे ना, तो शिवरामराजे भोसले यांचा आहे.
हां,
त्यांचा राज्याभिषेक तेरा मे एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला आणि अठ्ठेचाळीस साली संस्थाना विलीन झाल्यानंतर हे पंचवीस वर्ष काँग्रेसचे आमदार होते सतत सावंतवाडी. पूर्वी ते दरबार भरायचा, इथे राजा बसायचे आणि त्यांची सरदार लोक त्या काळात दोन्ही साईडला बसायची, गॅलरीमध्ये लेडीज लोक बसायची. वर हे जे वर स्थान करून ठेवले आहेत ना, त्यांच्या तलवारी आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या. हे सिंहासन पूर्ण त्यांचं चांदीचं आहे संपूर्ण. हा जो वाघ आहे तो अंबुली घाटात मारलेला आहे, पदरी वाघ म्हणतात. काचीत भरून ठेवला आहे तो.
सावंतवाडी रॉयल पॅलेस हा खरोखरच एक वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना आहे. विटांनी बांधलेल्या तपकिरी भिंती या दुमजल्या वाड्याच्या जातीयेत भर घालतात. पॅलेसच्या मध्यभागी हे आपल्याला जो दिसतो तो हा दर्शनी चौक, जो एक निखळ लॉनने झाकलेला आहे आणि त्याच्या चारही बाजूने ज्या या खोल्या आहेत त्याचं आता सध्या संग्रहालयात रूपांतर झालं आहे. राजवाडीमध्ये मंत्री आणि दरबारातील अधिकारी या खोल्यामध्ये राहत असेल असं इतिहास सांगतो.
अशा प्रकारच्या या दगडी पायऱ्या ज्या वरच्या मजल्यावर जाण्यासाठी लावलेल्या आहेत. खूप छान असं बांधकाम आहे, खूप जुनं असं बांधकाम आहे आणि इथे आल्यावर एक आपला वेगळा इतिहास असा या राजघराण्याचा आपल्याला समजून येतो. त्यामुळे नक्की इथे येऊन भेट द्या. अशा विविध वस्तू इथे संग्रहालयात आपल्याला पाहायला मिळतात. आता आपल्यासमोर आहे हा मोती तलाव, सावंतवाडीतला सुप्रसिद्ध असा. अ, राजवाडा आपला फिरून झालेला आहे. आता आपण चाललो आहोत सावंतवाडीच्या दुसऱ्या एका प्रसिद्ध ठिकाणी, ते म्हणजे लाकडी बाजारपेठेमध्ये. बघूया आपण तिथे आपल्याला काय पाहायला भेटतंय. आणि अशा प्रकारे हे लाकडी बाजारपेठेतली काही दुकान, अ, रविवार असल्यामुळे बऱ्याच दुकानं बंद आहेत, पण, अ, काही मोजकी दुकानं चालू आहेत. तर आपण त्या दुकानात, अ, फेरफटका मारूया, बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारची इथे वस्तू आपल्याला उपलब्ध आहेत आणि कशा प्रकारे लाकडी हे सर्व साहित्य आहेत लाकडापासून बनवलेले. पाहू शकतो विविध प्रकारचे लाकडी खेळणी पण आहेत ज्या सावंतवाडीचे खूप प्रसिद्ध असे आहेत. फुलांचा माळा वगैरे, त्यानंतर विविध असं उपयोगी वस्तू आपल्याला दिसतील. हा खूप जुन्या प्रकारचा असा एक फोन जो लाकडाचा वापर करून हा बनवलेला आहे. त्यानंतर अशोक स्तंभ जे आपल्याला कारमध्ये ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो. आपल्याला अगरबत्तीचे स्टँड आहेत इथे, सायकल, त्यानंतर अशा प्रकारचे विविध वस्तू आहेत. छान असा लाकडाचा वापर करून ह्या विविध वस्तू बनवल्या आहेत. त्यानंतर इथे फण्याही बघू शकतो, खूप विविध वस्तू आहेत. अगदी घरगुती सामानापासून शोकेच्या वस्तूपासून देव्हाऱ्यापर्यंत असे जे काही लाकडाच्या वस्तू सर्व इथे आपल्याला उपलब्ध आहेत. इथे चेसबोर्ड पण आहे. आपण एखादा चेसबोर्ड किंवा बघूया चेसबोर्ड कशा प्रकारे बनवण्यात आलेला आहे. लाकडी चेसबोर्ड, वा अप्रतिम असं हे कारिगिरी. आता आपल्यासमोर आहे ते हे बास्केट आहे जे आपण नॉर्मली फ्रूट वगैरे ठेवण्यासाठी वापरतो. आकर्षक असं आकाराचं आणि छान अशा डिझाईन्स आहेत. यामध्ये आपण आपले फ्रूट्स वगैरे असं काही वस्तू ठेवू शकतो आणि अगदी फोल्डेबल आहे.